नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी Khawa modak करणार आहे. हे बघा, 250 ग्रॅम खवा आहे, विलायची पावडर, 1 वाटी खजूर आहे, पिठी साखर आहे अर्धी वाटी, 2 चमचा खसखस, थोडे काजू बदाम. सर्वात आधी थोडी खसखस भाजून घेते, 2 मिनिट कमी गॅसमध्ये. हे बघा, झाली. आता जास्त होऊ नाही द्यायची, काढून घेते. हे बघा, यामध्येच खवा भाजून घेते. अगदी थोडंसं 1 चमचा तूप घालते. सॉफ्ट आहे खवा. तुपामध्ये खवा थोडा भाजून घेतला तर खायला पण टेस्टी लागते आणि मोदक पण खराब होत नाही. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. 3-4 मिनिट भाजून घेते. हे बघा, झालं आता खवा भाजून. ह्यामध्ये मी सुकं खोबऱ्याचा किस घालते. तुम्हाला दाखवण्यात नाही आलं. थोडं हे पातळ असते ना, खवा पातळ होऊन जाते गरम केला की. थोडं सुकं खोबऱ्याचा किस घालायचा, म्हणजे थोडं घट्ट येते. गरम याच्यात साखर नाही घालायची. हे थंड झाल्यानंतर साखर घालूया. हे बघा, झालं. आता काढून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये खजूर आहे, थोडं मिक्सीमध्ये बारीक करून घेते. यामधल्या बिया काढल्या. बघा, हे बघा, बारीक झालं. चिकट असते तर तुम्ही थोडंसं एखादी चमचा, छोट्या चमचाने तूप घालू शकता बारीक करताना, किंवा पाणी पण घालू शकता. हे बघा, ह्यामध्येच काजू बदाम बारीक करून घेते. हे बघा, आता थोडंसं खजूर भाजून घेते, थोडंसं तूप घालून, अगदी थोडा 1 चमचा. 2-3 मिनिट परतून घेते तुपामध्ये. हे बघा, ह्यामध्ये खसखस घालते थोडी. हे काजू बदाम पावडर, हे पण याच्यासोबत थोडं भाजून घेते.
याचा गोळा बनला पाहिजे इतकं मिश्रण घालायचं. हे बघा, आता भाजून झालं, थंड होऊ देते. हे कढईला चिपकत नाही, छान गोळा बनला. हे बघा, आता हे थंड झालं खवा, यामध्ये थोडी विलायची पूड घालते, साखर थोडी थोडी साखर मिक्स करून घेते. गरम याच्यात साखर नाही घालायची, पातळ होते. थंड होऊ द्यायचं पूर्णपणे. हे बघा, छान गोळा झाला मस्त. हे बघा, खजूरही थंड झालं, खजूरचा पण गोळा करून घेतला. हे बघा, आता माझ्याकडे 2-3 प्रकारचे साचे आहे. बघा, या साच्यामध्ये करून घेते. थोडं हे लावून घ्यायचं आधी तुपाचा हात तिन्ही पातीला. हे बघा, असं थोडं लावून घ्यायचं. एकदा लावलं की होऊन जाते, पुन्हा पुन्हा लावायची गरज नाही. आता असं पुन्हा बंद करून घेते. हे बघा, थोडं सारा याच्यामध्ये घालून असं सगळीकडे प्रेस करून घेते. हे बघा, असं याच्यामध्ये हा गोळा घालते खजूरचा. बघा, असं दाबून घ्यायचं. पुन्हा हे याच्या खव्याने थोडं असं झाकून द्यायचं. हे बघा, असं खव्याने झाकून द्यायचं. हे बघा, बघा किती छान खजूर मावा मोदक. बघा, अशा प्रकारे सगळे करून घेते मी.
पुन्हा एक करून दाखवते, याच्यावरचा करून दाखवते, दुसऱ्या साच्यावरचा. असं थोडं थोडं घालून घ्यायचं, आधी बंद करून घ्यायचा. हाती असं मोकळं करून घ्यायचं, सगळीकडे पसरवून द्यायचं बंद करून. हे बघा, थोडंच घालायचं, दाबून घ्यायचं, असं प्रेस करायचं थोडं, खवा घालायचा पुन्हा. हाताला चिपकत असेल तर थोडं तुपाचा हात घेऊन घ्यायचा असा. हे बघा, खूप छान. अशा प्रकारे सगळे करून घेते. हे बघा, गणपती बाप्पाचे खवा खजूर मोदक बघा, खूप छान, एकदम सोपी पद्धत करून बघा. अशा पद्धतीने खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.